मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. तर त्या प्रोमोचा एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या 6 ते 7 ऑगस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आता सायली अर्जुनच्या रूममध्ये कोणीतरी चिठ्ठीत दगड बांधून खिडकीतून फेकलेला असतो. तर त्याच्या काचा निघून आता खिडकीच्या पडलेल्या असतात तुटून. तर आता सायली आवाज ऐकून तिथे येते आणि तीच तिथे पडलेल्या कागदावर लक्ष जातं आणि मग अर्जुनही येतो आणि तो म्हणतो की काय झालं, तर तो पाहत असतो आणि मग ती त्या चिठ्ठीत असलेला दगड काढते आणि त्या चिठ्ठीवर काहीतरी लिहिलेलं असतं. तेव्हा ते सायली वाचते आणि त्यात लिहिलेलं असतं की अर्जुन, तुझा जीव घेण्याची वेळ जवळ आलेली आहे. तर हे वाचून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर अर्जुन सायलीकडे पाहत असतो. तर मग आता पुढे आपल्याला दाखवण्यात येतं की आता अर्जुन हा ऑफिसला चाललेला असतो. तर मग सायली त्याला अडवते आणि म्हणते की तुम्ही आज कुठेही जायचं नाही. तर मग अर्जुन म्हणतो की ते पॉसिबल नाही आहे, आज क्लायंट आहे, क्लायंट मला भेटणार आहेत आणि ते माझ्यासाठी थांबले आहेत, त्यांची आज मीटिंग आहे माझी. तर मग सायली म्हणते की नाही, आज तुम्ही जायचं नाही. अर्जुन म्हणत असतो की मी ॲडव्होकेट आहे. तेव्हा सायली म्हणते की नाही, तुम्ही ॲडव्होकेट नंतर. आणि असं म्हणत ती सायली अर्जुनच्या हाताला तिचा पदर बांधत असते आणि म्हणते की तुम्ही माझे आहो आहात, तर जिथे मी तिथे तुम्ही, असं म्हणून मग सायली अर्जुनसोबत जाताना आपल्याला दाखवणार आहेत. तर मला तर हा प्रोमो आवडला, तुम्हाला कसा वाटला मला comment सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर अशाच पुढील भागासाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.